नागपुरात महापालिका प्रशासनाच्या कारभारामुळे नागरिकांच्या अडचणी वाढल्या आहेत. त्यामुळे काँग्रेसनं महापालिकेच्या विरोधात जोरदार निदर्शनं केली. शहरातील वाढत्या समस्येबाबत सोमवारी महापालिका कार्यालयाबाहेर काँग्रेसच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. राज्यात महापालिका निवडणुका न झाल्यानं महापालिकेत प्रशासकीय राजवट आहे. नागपुरातही शहरातील सर्व व्यवस्थेची जबाबदारी महापालिका आयुक्तांसह मनपा प्रशासन व्यवस्थेवर आहे. मात्र नागपुरात महापालिका प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिकांना सुविधा कमी आणि त्रास जास्त होत असल्यानं काँग्रेस नेते आणि कार्यकर्त्यांनी महापालिका कार्यालयाबाहेर महापालिका प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे.
ओ सी डब्ल्यू हाय हाय, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
शहरातील रस्त्यांची दुरावस्था, रस्त्यांवरील खड्डे, रहिवासी भागातील कचऱ्याचे ढीग, दुर्गंधी, पाण्याची कमतरता, कराचा बोजा अशा समस्यांबाबत महापालिका कार्यालयाबाहेर झालेल्या या आंदोलनामुळे काही काळ वातावरण तणावाचं झालं होतं. त्यामुळे सुरक्षा कर्मचाऱ्यांनाही पाचारण करावं लागलं. यावेळी आंदोलकांनी महापालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांची भेट घेण्यासाठी कार्यालयात जाण्याचाही प्रयत्न केला, मात्र सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवलं. या आंदोलनादरम्यान आमदार अभिजित वंजारी आणि आमदार विकास ठाकरे यांनीही महापालिका प्रशासनाच्या कारभारावर प्रश्न उपस्थित करत सरकारला घेरलं.
nagpur महानगरपालिकेचं प्रशासन पूर्णतः कोलमडून पडलेलं आहे. इथे गड्डे झालेले आहे, रस्त्याची दुर्दशा झालेली आहे, पाणी भरलेलं आहे, लोकांचा बेहाल सुरू आहे आणि प्रशासन त्या ठिकाणी झोपी गेलेलं आहे. त्यांना जाग येण्यासाठी आम्ही या ठिकाणी विकास भाऊंच्या नेतृत्वामध्ये आमचं आंदोलन सुरू आहे आणि प्रशासन जर त्या ठिकाणी बोलायला तयार नाही तर आम्ही हा दरवाजा त्या ठिकाणी तोडून आम्ही आतमध्ये जाणार.
nagpur शहरातील मूलभूत समस्या आहे ज्या महानगरपालिकेने सोडवायला पाहिजे, त्यासाठी आजचं हे आंदोलन आहे. शहरामध्ये चिकनगुनिया, डेंग्यूचे पेशंट्स आहे आणि मला वाटतं की याला कारणीभूत महानगरपालिका आहे, जी स्वच्छता होत नाही, नाले तुंबलेले आहे, कचऱ्याचे ढीग पडले आहे, कचरा गाड्यांचा प्रादुर्भाव आहे, रस्ते खोदून पडलेले आहे आणि अशा परिस्थितीत शहरातील जनतेचा न्याय मिळावा, त्यांच्या मूलभूत सोयी पूर्ण व्हावा यासाठी हे आंदोलन आहे.
पावसाळ्यातील वाढत्या समस्यांमुळे आता महापालिका प्रशासनाविरोधातील नाराजी वाढू लागली आहे. शहरातील नागरिकांना सुविधा देण्यात प्रशासन कमी पडत असल्यानं या प्रकरणानं आता आंदोलनाचं स्वरूप धारण करण्यास सुरुवात केली आहे.